अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. तत्पूर्वी अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर आपण सर्व गुरुचरित्र पारायण करणार आहोत 20 ते 26 डिसेंबर 2023. दत्त जन्मोत्सव येणार आहे, त्यासाठी आपण पारायण करतोय. पारायण म्हटलं की पूर्वतयारी ही आली. पूर्वतयारी म्हणजे काय, तर जेव्हा आपण पारायणाला बसू, अरे हे राहिलं ते राहिलं, असं करायचं होतं तसं करायचं होतं, हे असं होऊ नये. एकदा आपण जेव्हा पारायणाला बसतो त्याच्यानंतर आपल्याला उठता येत नाही, मग कितीही काही असू दे आपण उठू शकत नाही. त्यामुळेच पूर्वतयारी करणं हे महत्त्वाचं असतं. मग आता पूर्वतयारीमध्ये नक्की काय करावं, तर एकतर तुम्ही पूजा मांडणी करणार आहात, त्याचं सगळं साहित्य हे आपल्याला दिलेलं आहे, मी शॉर्ट्समध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि कम्युनिटी वॉलला देखील ते दिलेलं आहे. ते सगळं गोळा करून ठेवावं. ते गोळा करून ठेवल्यानंतर सगळं अगदी त्याच्यामध्ये तुम्हाला हात पुसायला कापड पाहिजे, त्याच्यानंतर मूर्ती पाहिजे, अष्टगंध पाहिजे, कुंकू पाहिजे, सगळं त्याच्यामध्ये सगळं आलं पाहिजे. तुमची दोन आसन झाली, एक महाराजांसाठी एक तुमच्यासाठी, हे सगळं तुमचं असलं पाहिजे. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला जे लागणार पोथी झाली, हे सगळं तुम्हाला त्यावेळेस अगदी असलं पाहिजे तुमच्याकडे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, म्हणजे जेणेकरून तुमची ती गडबड होणार नाही. सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. 3 ते 5 या कालावधीमध्ये आपल्याला उठायचं आहे. स्त्रिया असतील पुरुष असतील. आता तुम्ही पारायण करणार म्हणजे घर स्वच्छ करालच तुम्ही, तुम्हाला केर काढून घ्यायचं आहे, फरशी पुसून घ्यायची आहे, सर्वत्र गोमूत्र हे शिंपडायचं आहे. गोमूत्र असेल तर उत्तम, नाहीतर गंगाजल शिंपडा, काहीही हरकत नाही आहे. ते तुम्हाला करायचं आहे. छान बाहेर रांगोळी काढायची, तुळशीला दिवा लावायचा आहे, हे फार महत्त्वाची कामं आहेत ही. हे झाल्यानंतर तुम्हाला स्नानाला जायचं आहे. स्नानाला जाल तेव्हा त्याच्यामध्ये खडे मीठ, हळद आणि त्याच्यामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल हे टाकून तुम्हाला आंघोळ करायची शास्त्रोक्त पद्धतीने. ते झाल्यानंतर पुरुष असतील तर सोवळं नेसायचं आहे, स्त्रिया असतील तर साडी नेसून सौभाग्य अलंकार घालून देवपूजा करून घ्यायची. सगळ्यात पहिली देवपूजा करून घ्यायची, देवांना प्रार्थना करायची, आज्ञा मागायची की मी असं असं पारायण करणार, ते सफल होऊ दे. एक लक्षात ठेवा, हा नियम असतो शास्त्रात सांगितलेलं, एखादं शुभ कार्य करताना देवाला विडा ठेवला जातो. 2 विड्याची पानं, सुपारी आणि नाणं, दक्षिणा असं ठेवलं जातं.
तर हे ठेवायचं आहे, देवाला नमस्कार करायचा आहे, वडीलधाऱ्यांना नमस्कार करायचा आहे. वडीलधारे जर का नसतील तर आई वडिलांचं स्मरण करायचं आहे, मनोमन स्मरण करायचं आहे, मानसिकरित्या त्यांची पूजा करायची, त्यांच्याकडनं आज्ञा घ्यायची. कारण की एखादं पारायण करताना, शुभकर्म करताना आई वडिलांची आज्ञा असणं, त्यांचा आशीर्वाद असणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर त्यांची आज्ञा घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी करायची. आणि हे शक्यतो जर का तुम्ही सकाळीच केलं, पारायण जर का लवकर ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला देखील एक वेगळा आनंद मिळेल, सर्वत्र चैतन्य असतं, आनंदी आनंद असतो. तर तुम्हाला पूजा मांडणी करायचं आहे, सगळं सेट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पारायणाला बसायचं आहे. आता पारायणाला बसल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं तर आपल्याला आंतरिक स्वच्छता करायची असते, आंतरिक पवित्रता आपल्याला करायची असते. मग ती कशी करायची? आचमन करायचं असतं. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः हे म्हणून तुम्ही आंतरिक तुमची पवित्रता तुम्ही करत असता. तर आचमन करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. आता संकल्प जो आहे तो गुरुचरित्रामध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये जिकडे अमुक आहे तिकडे तुम्हाला त्या दिवशीचं कॅलेंडरनुसार तिथी, वार, करण, सूर्य कुठल्या राशीत आहे, चंद्र कुठल्या राशीत आहे, गुरु कुठल्या राशीत आहे, हे सगळं आदल्या दिवशीच बघून ठेवायचं आहे. त्या दिवशी गडबड होते. तर हे लक्षात ठेवून गोष्टी करायच्यात. संकल्प फार महत्त्वाचा असतो. तर तुम्हाला संकल्प करायचा आहे त्यावेळेस. आता संकल्प केल्यानंतर आपल्याला काय करायचं तर भस्म लावायचं आहे. भस्म कसं लावायचं ह्याचा व्हिडिओ मी आज अपलोड केलेला आहे. स्त्री पुरुष प्रत्येकाने भस्म लावायचं आहे. भस्म लावताना महामृत्युंजय मंत्राचा जप करून भस्म लावायचं असतं, हे लक्षात ठेवा. आता भस्म लावल्यानंतर आसनाला नमस्कार करायचा असतो. आसन म्हणजे कुठलं तर जे तुम्ही बसण्यासाठी आसन घेता, कारण की ते तुमचं सर्वतोपरी रक्षण करत असतं. तर आसनाला नमस्कार करून दंडवत करून तुम्हाला त्याच्यावरती बसायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पारायण चालू करण्याच्या पूर्वी एक माळ ओम द्राम दत्तात्रेयाय नमः एक माळ करायचं आहे आणि एक माळ गायत्री मंत्राची करायची. सगळे एक खूप मोठी चूक करतात. गायत्री मंत्र हा उपांशु पद्धतीने म्हणायचा नसतो, स्पष्ट आवाजात जोरात म्हणायचा नसतो. गायत्री मंत्र हा मानसिकरित्या म्हणायचा असतो, म्हणजे अगदी तो पुटपुटायचा देखील नसतो. गायत्री मंत्र हा तुमच्या मुखातनं बाहेर येता कामा नये, तो आतल्या आत असावा, तो मानसिक असावा. हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, हे मी सांगतोय कारण की हे फार महत्त्वाचं आहे.
तर ह्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला वाचनाला बसायचं आहे. तर आपल्याला वाचनाला सुरुवात करायची. ज्या ज्या दिवशी जे जे अध्याय असतील ते वाचन आपल्याला करायचं आहे. अगदी मन लावून करायचं आहे, लक्षपूर्वक करायचं आहे. ती कथा प्रत्यक्ष आपल्यासमोर घडतीये हे आपल्याला वाटलं पाहिजे, त्या कथेमध्ये आपण उतरलो पाहिजे, एवढं आपलं लक्ष पाहिजे. संपूर्ण अध्याय वाचायचे. त्यानंतर क्षमा प्रार्थना मागायची की महाराज माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मला माफ करा, हे म्हणायचं. नैवेद्य दाखवायचं. नैवेद्य दाखवल्यानंतर महाआरती करायची. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या व्यवहारात उतरायचं. तुम्ही व्यवहारामध्ये उतरू शकता, तुमचं जीवन जे आहे ते तुम्ही व्यतीत करू शकता. रात्री निसताना देखील आपल्याला काही नियम आहेत. रात्री आपल्याला घोंगडीवरती झोपायचं आहे, बेडवरती झोपायचं नाही. रात्री झोपताना देखील अखंड आपल्या दिवसाचं जे नामस्मरण आहे ते दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायचं. सद्गुरू दत्तात्रेयार्पणमस्तू, श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू हे म्हणून महाराजांच्या चरणी अर्पण करायचे. क्षमा प्रार्थना करायची. डाव्या कुशीला आपल्याला झोपायचं आहे. या सगळ्या आपल्याला गोष्टी करायच्या. आणि जिकडे तुम्ही पूजा मांडणी केली असेल त्या ठिकाणी तुम्हाला केर काढायचा नाही आहे. तिकडे सांडलं असेल, पडलं असेल, काही तिकडे कचरा झाला असेल तर आपल्याला वस्त्राने आपल्याला तो सारवायचा आहे. आपल्याला तिकडे झाडूचा वापर करू नये. तुम्ही रांगोळी काढली असेल, ती विस्कटली असेल तर कापडाने ती सरकवायची, कापडाने ती एकत्र करून ती बाजूला करायची असते. तिकडे झाडू वापरायचा नसतो. तुम्ही जेव्हा पारायण कराल त्यावेळेस तुम्हाला 3 ते 3.5 तास बसावं लागतं मूळ गुरुचरित्राचं पारायण करताना. तर त्यावेळेस तुम्ही खडीसाखर घेऊन बसा, तुम्हाला ती चघळायला लागेल, कारण की गळा हा कोरडा होतो, खोकला येतो, ढास लागू शकते. तर या सगळ्या गोष्टी आहेत, ही पूर्वतयारी आहे, ही सगळी करून बसा. महाराज तुम्हाला पारायणामध्ये तुमचे यश देवो, तुमचं पारायण अगदी उत्तमरित्या पार पडो हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, कॉमेंट करायलाही विसरू नका. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.